नमस्कार, Sunil Mane Baagisochमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने नुकताच एक महत्त्वाचा निकाल दिला आहे. देशभरातली राज्य आपापल्या राज्यांमध्ये ज्या जाती, उपजाती, पोटजाती आहेत त्यांचा कोटा अंतर्गत कोटा ठरवू शकते आणि कुठल्या जातीला आत्तापर्यंत राखीव जागा, त्या अनुषंगाने सगळे जे काही लाभ मिळत असतात त्यांचा कुठल्या जातींना फायदा झाला आणि कुठल्या जाती त्यातनं वंचित राहिल्यात याचा अभ्यास करावा आणि सब कोटा मंजूर करून त्या पद्धतीने पुढची धोरणं आखावीत अशी मुभा सुप्रीम कोर्टाने आता राज्यांना दिली आहे. हा विषय खूप देशाच्या जातीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक या सर्वच मुद्द्यांना स्पर्श करणार आहे, खूप मोठा इम्पॅक्ट, परिणाम करणार आहे. त्यामुळे आपल्याला त्याच पद्धतीने ह्या विषयांकडं पाहायला पाहिजे. सहा हजाराच्या वर भारतात जाती आहे. जगातल्या कुठल्याही प्रदेशात, कुठल्याही देशात अशा स्वरूपाच्या जातींचं बजबजीकरण मी त्याला म्हणतो. सगळी बजबज आहे जाती, पोटजाती, उपजातींची. एकमेकांबरोबर लोक संपर्क ठेवत नाहीत. ह्या जातीचा माणूस त्या जातीबरोबर व्यवस्थित वागत नाही, उच्च मानतो, नीच मानतो, अशा स्वरूपाची जी काही रचना आहे ती भारतातल्या मानवी समूहांसाठी लांछनास्पद आहे. तिचा परिणाम गेली हजारो वर्षांपासून दबलेल्या जाती सहन करतायत. स्वातंत्र्यानंतर आणि प्रामुख्याने एकोणीसशे पन्नासला राज्यघटना अंमलात आली. सर्व नियम सर्व नागरिकांना एकसारखे आहेत असं आपण जाहीर केल्यानंतर यातून मार्ग काढायला आणि अन्यायग्रस्त जातींवर झालेला अन्याय दूर करायला आपण सुरुवात केली. पण आज असं दिसतंय की काही जाती प्रबळ मुळापासून होत्या, त्या अजून प्रबळ आहेत, काही नव्याने प्रबळ होत चालल्यात आणि अनेक लोकांना फायदा मिळायला पाहिजे तो मिळत नाही, हे वास्तव आहे. पण त्याचबरोबरीने मला जो मुद्दा मांडायचा आहे तो थोडा वेगळा आहे. या जातींना पुढे आणण्यासाठी ज्यांच्यावर अन्याय झाला आहे, जे विकासापासून खूप दूर आहेत, त्यांना जर पुढे आणायचं असेल तर त्यांची परिस्थिती गेल्या पंच्याहत्तर वर्षात स्वातंत्र्यापासून आत्तापर्यंत काय आहे हे समजून घ्यायला पाहिजे. आणि ती समजून घेत असताना आपल्याला तिचा अभ्यास करायला लागेल. अभ्यास करताना त्यांची माहिती घ्यायला त्या जातीच्या समूहांपर्यंत, व्यक्तींपर्यंत पोचायला लागेल. आणि ते पोचायचं असेल तर एकच माध्यम आहे, जातीगत जनगणना. पण केंद्र सरकार, भाजप या पद्धतीच्या विरोधात आहे. त्यांना जातीगत जनगणना नको आहे, कारण आत्तापर्यंत ज्या सगळ्या जातींवर अन्याय झाले त्यांना लाभ मिळाले की नाही मिळाले हे सगळं समोर येईल. आणि ते समोर आलं तर दुर्दैवाने त्यांना लक्षात येईल की आपण काही चुकीच्या भूमिका घेतल्या.
जातीगत जनगणनेमुळे कुठल्या जातींना फायदा झाला आणि कुठल्या जाती अजून मागे आहे हे जसं स्वच्छपणे लोकांसमोर, देशासमोर येईल, त्याचबरोबरीने लाभ घेतले घेतलेल्यांनी थांबलं पाहिजे हाही संदेश सगळीकडे जाईल. पण हे करण्यासाठी सर्वात मोठं पाऊल केंद्र सरकारला उचलायला लागेल. पण जेव्हा केंद्र सरकारचा जनगणनेलाच विरोध आहे, सगळ्या सिस्टीमच बंद करून ठेवलेल्या असतील, त्यावेळी कुठल्याच राज्यांना या पद्धतीचा निर्णय घेण्यासाठी जो बेस डेटा लागतो, आकडेवारी लागते, तीच मिळू शकणार नाही. त्यामुळे केंद्र सरकारने, देशाने सगळ्यात आधी मुळात निर्णय हा घ्यायला पाहिजे की जातीगत जनगणना आपल्याला करायला लागेल. खूप मागे मागे राहिलेल्या जाती कुठल्या आहेत, किती लोक आहेत, त्यांची सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक परिस्थिती काय आहे आणि त्यांना कुठल्या प्रकारच्या मदतींची गरज आहे, हे जोवर आपण करत नाही तोपर्यंत या पद्धतीच्या निर्णयाची काहीही अंमलबजावणी होऊ शकेल असं मला वाटत नाही. दुसरा मुद्दा असा आहे की गेल्या पंच्याहत्तर वर्षात सरकारने वेगवेगळ्या माध्यमातून खूप काम करण्याचा प्रयत्न केला, अनेक समूहांना वर आणण्याचा खूप मोठा प्रयत्न केला, राईट टू एज्युकेशन सारखे कायदे केले ज्याच्यामुळं झोपडपट्टीतल्या लोकांनाही चांगल्या शाळांमध्ये जाता येऊ शकतं, सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे, जे शाहू महाराजांचं ध्येय होतं त्या पद्धतीने सगळं करायचा प्रयत्न केला. पण गेल्या काळात आणि ह्या पुढच्या काळातही नवनवीन धोरणं जशी येत आहेत तसं आपल्याला लक्षात येतं आहे की राखीव जागा, सर्वांना शिक्षण हे मुद्दे जवळपास मागे मागे पडत चाललेत. फक्त घोषणेपुरते सर्वांना शिक्षण देऊ आम्ही, योजना जाहीर करू, पण तिची अंमलबजावणी किती होते आणि त्याचा फायदा किती होतो हा खूप महत्त्वाचा विषय जो आपल्याला पाहायला पाहिजे. राखीव जागांचा, त्या संदर्भात केलेल्या तरतुदींचा आणि त्याच्या अंमलबजावणीचा खरंच फायदा झाला असेल तर माझ्यासारख्यांची मागणी आहे की सरकारने, प्रामुख्याने केंद्र सरकारने याच्यावर श्वेतपत्रिका काढली पाहिजे, व्हाईट पेपर काढला पाहिजे की इतक्या जागा होत्या त्या इतक्या मागास समाजातल्या लोकांना मिळालेल्या आहेत आणि त्याचा त्यांना असा असा फायदा झाला आहे. दुर्दैवाने असं सांगता येऊ शकेल की दीड एक कोटी रोजगाराच्या संधी सरकारच्या माध्यमातून निर्माण व्हायच्या, त्या आता अवघ्या लाखांवर आल्यात. तीस पस्तीस लाख नोकऱ्या फक्त मिळतात, त्याही भरल्या जात नाहीत. अनेक शासकीय नोकऱ्यांचं जिथं फक्त राखीव जागा शासकीय नोकऱ्यांमध्येच असतात, अनेक शासकीय नोकऱ्यांचं रोजगारांचं खाजगीकरण झालंय. खाजगी एजन्सीमधून या नोकऱ्यांच्या जागा भरल्या जातात, तिथं राखीव जागांची काहीही तरतूद केली जात नाही, राखीव जागा भरल्या जात नाहीत. त्यांचं पे स्केल जे असतं, वेतन जे असतं ते मजुरांच्या पातळीवरचं असतं.
खूप ठरवलेलं असतं, पण वाउचरवर पैसे घेणं वेगळं, मस्टरवर पैसे दाखवणं वेगळं, या सगळ्या गोष्टी खूप माल प्रॅक्टिस म्हणून आपल्याला पाहायला पाहिजेत. याचा अर्थ ज्या खालच्या वर्गाला ज्यांना गरज आहे त्यांना वर आणण्यासाठी चांगले पैसे मिळावेत, चांगलं स्किल त्यांचं डेव्हलप व्हावं, याच्यासाठी जे सरकारच्या माध्यमातून केलं पाहिजे ते होत नाही आणि त्यांना परत तसंच फसगत होऊन कमी पैशात राबवणं, त्यांना चांगली संधी न निर्माण होणं, हे सगळे प्रश्न तसेच राहतात. हे सगळ्या गोष्टींचा जर विचार करायचा असेल तर सरकारने मुळात प्रामाणिक व्हायला पाहिजे आणि प्रामाणिक पद्धतीने या सगळ्या गोष्टींवर सगळी आकडेवारी जगासमोर, लोकांसमोर आणून त्याची एक श्वेतपत्रिका जाहीर केली पाहिजे, जी अधिकृत सरकारने दिलेली आकडेवारी म्हणून समजली जाईल आणि त्यातून आपण खरंच कुठपर्यंत गेलोय आणि या गोष्टींचा खरंच फायदा झालाय की अजून काहीच व्यवस्थित होत नाही हे आपल्याला लक्षात येईल. असेच विषय आपण चर्चा करणार आहोत. आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.